आमची समस्या आता तुम्ही बघता इथे की हे जो तार आहे, आमचा तार हे आमच्या घरावरून गेलेला आहे इथून.
हां, हां. हां.
आणि तो बघता बघा तार की घराच्या फक्त म्हणजे की 2-3 फुटावरती अंतरावरूनच आहे आणि खाली लगे एकदम पत्र आहेत तिथं.
हां, हां.
पत्र पण आहे आणि इथं बाजूला कोठा पण आहे यांचा.
हां.
त्या कोठ्यावरती मागे इथे आग पण लागली होती या ताराच्या ठिणग्या उडून आणि त्याच्यामुळे इथे आग लागली होती. आम्ही आमची स्वतःची मोटर चालू करून ती आग बुजवली होती. पण आता कसं आहे की हे वारंवार समस्या इथं उद्भवते आणि याच्यामुळे जी समस्या येते आम्हाला, की समस्या अशी आहे की आमचं जर असं घराचं बांधकाम किंवा काही जरी असेल ते आम्ही करू शकत नाही, कारण की इथे तार आहे आता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की हे तार तुम्ही इथं बघता खाली की अर्ध्या 7 ते 8 फुटावरती वरतीच आहे.
हो.
इथे बघू शकता.
हो.
तर हा तार म्हणजे कधीही कोणाला लागू शकतो, कधीही इथं दुर्घटना होऊ शकते आणि याच्यामुळे पॉसिबिलिटी आहे की कोणाचाही दुर्घटनेमुळे मृत्यू पण होऊ शकतो.
बरोबर.
ही अशी समस्या इथे आहे.
तुम्ही MSEB ऑफिसला काही तक्रार वगैरे दिलेली आहे का, तोंडी सांगितली?
आम्ही तोंडी तर भरपूर वेळा सांगितलेलं आहे त्यांना.
हां, हां.
आणि एकदा हा तार पण तुटला होता, तेव्हा पण ते आले होते. आणि तुम्ही बघता की त्यांनी त्या झाडाला इथे तार बांधला होता.
हां, हां, हां.
इथे बघू शकता, या इथे एक तार बांधलेला आहे इथे.
हां, हो.
त्या कोठ्यालाच बांधलेला आहे. तर तो तार बांधलेला आहे त्यांनी, इथेच बांधला आहे.
हां.
तर तेव्हा पण त्यांना सांगितलं होतं की हे तुम्ही तार टाईट करून घ्या किंवा मग तिथे जे आता नवीन पद्धतीचे हे आले, केबल आले, ते पण आपण इथे टाकू शकता.
हो, केबल रोप. बरोबर.
पण ते
हा पूर्ण हा टिनाला लागलेला आहे.
हां.
तर याच्यामुळं एखादी मोठी दुर्घटना होऊ शकते, समजा शॉक लागून एखाद्याचा
हा, जाऊ शकतो तो.
बरोबर, बरोबर.
हा.
तर तुमची विनंती काय आहे बुवा, लवकरात लवकर?
विनंती आमची ही अशी की हे तार एकदा टाईट करून घ्या किंवा दुसरा तार टाका.
हां, हां.
किंवा नंतर मग जे तार आहे, तो साईडला करून एका रस्त्याने तिकडे घेऊ शकतात.
हो. बरोबर, बरोबर.
आणि आम्ही ही तोंडी पण दिलेली आहे आणि लेखी पण त्यांना दोन तीन वेळेस दिलेलं आहे.
हां, हां.
आणि जेव्हा हे जागेचे मालक येतं,
हां, हो.
यांनी पण दिलेले आहे तर त्यांना लेखी की ही तार तर हे करा, त्यांना हे म्हणजे जागा त्यांना बांधायची आहे किंवा काय करायचं इथे, ते करू शकत नाही तिथे काही काम.
हां, हां. नाही बरोबर.
कारण की तार एकदम असा चिटकेला आहे की कोणीही काहीच करू शकत नाही तिथे.
बरोबर. वार्ड क्रमांक कोणता आहे?
वार्ड क्रमांक 2, कळसकरवाडी, डोणगाव.
ओके. तरी लवकरात लवकर हे तार दुरुस्ती करून किंवा हे तार बाजूला करून हे सुरळीत करावे.
सुरळीत करावे.
बरोबर, ओके.